मित्रांनो, Nilavanti Granth या ग्रंथाचं वाचन करून आपण एका रात्रीत श्रीमंत होऊ शकतो, पण सरकारने या ग्रंथाला बॅन केलेलं आहे. तर का बॅन केलं सरकारने या ग्रंथाला, आपण याचं कारण पाहू. मित्रांनो, या ग्रंथाचं रहस्य म्हणजे ज्या व्यक्तीने या ग्रंथाला वाचलं आणि समजून घेतलं त्या व्यक्तीला या सर्व सृष्टीचं ज्ञान झालं किंवा काही व्यक्तीचा मृत्यू देखील झाला आणि काही व्यक्ती वेडे देखील झाले. हा ग्रंथ वाचण्याकरता घातक आहे म्हणून सरकारने या ग्रंथाला बॅन केलं. मित्रांनो, या ग्रंथाचं नाव ऐकल्यानंतर हा एक धार्मिक ग्रंथ वाटू शकतो, पण असं कुठल्याही प्रकारचं नाही. हा ग्रंथ धार्मिक नाही. या ग्रंथाला समजून घेतल्यानंतर तो व्यक्ती कुठल्याही प्राणी, पक्षी, जीव, जंतू, कुठल्याही पक्षाला, प्राण्याला स्वतःच्या वशमध्ये करू शकतो आणि त्यांचं बोलणं, वागणं सर्व काही समजून घेऊ शकतो. तर मित्रांनो, एवढंच नाही तर या ग्रंथाच्या माध्यमातून आपण भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ, पुढे काय घडणार आहे किंवा मागे काय घडलं हे देखील आपण या ग्रंथाच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतो. तसं पाहिलं तर हा ग्रंथ सामान्य माणसाकरता एक वरदान आहे, पण मित्रांनो, हा ग्रंथ शापित आहे. या ग्रंथाचा शाप म्हणजे जो व्यक्ती या ग्रंथाला अर्धा वाचतो तो पागल होतो, जो पूर्ण वाचतो त्याचा मृत्यू होतो आणि जो पूर्ण वाचल्यानंतर सुद्धा जिवंत राहतो तो व्यक्ती महान कार्य करतो. काही लोकांचं म्हणणं असं देखील आहे की स्वामी विवेकानंद यांच्या मृत्यूचं कारण देखील हाच ग्रंथ आहे. ही एक अशी भयंकर यक्षिणी होती की हिला भूत, प्रेत, झाडे, पक्षी, जीव, जंतू यांच्या सर्वांसोबत संपर्क करता येत होता. ही यक्षिणी उत्तर प्रदेशमधील एका शेतकऱ्याच्या घरी जन्माला आलेली होती. तिचं नाव होतं Nilavanti. निळावंतीला तिच्या वडिलांनी शिकवलेल्या चांगल्या सवयीमुळे, चांगल्या कर्मांमुळे तिने एवढी शक्ती असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा वाईट कर्म किंवा वाईट मार्ग, कुठल्याही प्राण्याची हानी तिने केलेली नव्हती. Nilavanti ही लहानपणापासूनच झाडे, वृक्ष सर्वांसोबत बोलायची, नवीन नवीन सर्व भाषा किंवा सर्व काही झाड, पक्षी सर्वांना समजून घ्यायची. Nilavanti ही भूत प्रेतांसोबत सुद्धा बोलायची, त्यांच्यासोबत संपर्क करायची आणि त्यांनी शिकवलेले मंत्र, तंत्र सर्व काही एका वृक्षाच्या पानावर लिहून घ्यायची. तिच्या जवळील सर्व विद्या आणि सर्व काही तंत्र मंत्र तिनं एका ग्रंथावर, एका वेगवेगळ्या पानावर लिहिले आणि त्या सर्वांपासून एका ग्रंथाची रचना केली. आणि तिनं ठरवलं की आता आपल्याला मुक्त व्हायचंय. मुक्त होण्याकरता तिनं तंत्र साधना सुरुवात केली. तंत्र साधनाची सुरुवात केल्यानंतर तिला असं समजलं की आपला जो नवरा आहे, आपला जो पती आहे तो एक राक्षस आहे आणि त्या राक्षसानं तिनं जो लिहिलेला ग्रंथ होता त्या ग्रंथाची मागणी केली. आणि निलावंतीनं असा विचार केला, हा जर ग्रंथ आपण या राक्षसाच्या हातामध्ये दिला तर हा कुकर्म करील, वेगवेगळ्या प्रकारे समाजाला त्रास देईल निलावंतीने त्या क्षणाला त्या ग्रंथाला अशा प्रकारचा श्राप दिला की जो मनामध्ये कुठल्याही प्रकारची दुष्ट भावना घेऊन हा ग्रंथ वाचेल त्याचा त्या क्षणी मृत्यू होईल आणि जो हा अर्धाच ग्रंथ वाचेल त्याचा देखील मृत्यू होईल किंवा तो वेडा होईल. असा श्राप देऊन ती Nilavanti त्या ठिकाणाहून निघून गेली. अजून सुद्धा कोणालाही माहित नाही की ती Nilavanti कुठे गेली. तर मित्रांनो, धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्या अगोदर तुम्ही या Nilavanti ग्रंथाबद्दल ऐकलं होतं का? या यक्षिणीबद्दल तुम्हाला अगोदर काही माहिती होती का? हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा ग्रंथ ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा.